क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांचा आनंद मेळावा डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह, सोलापूर येथे आयोजित करण्यात आला होता. प्रमुख पाहुणे म्हणून खासदार प्रणितीताई शिंदे उपस्थित होत्या. यावेळी खासदार प्रणिती शिंदे बोलताना म्हणाल्या, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस त्यांच्या प्रलंबित मागण्या, पेन्शन लागू करा, मानधन नको, दरमहा वेतन द्या, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अंगणवाडी सेविकांना कायम करा, ग्रॅच्युटी द्या, अशा विविध प्रमुख मागण्या प्रलंबित आहेत. एका बहिणीच्या नात्याने अंगणवाडी सेविकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि त्यांच्या मागण्यांच्या पूर्ततेसाठी संसदेत आणि राज्य सरकारकडे पूर्ण ताकदीने आवाज उठवणार असल्याचे त्यांनी सांगितले.
अत्याचार करणाऱ्या नराधमास, महिलांना सन्मानाची वागणूक, महिलांना सन्मानाची वागणूक, महिलांना सन्मान, महिलांना सन्मान, महिला व मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास, महिला व मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास, महिलांचा महिलांचा सन्मान, महिलांचा सन्मान, महिलांचा सन्मान, महिलांचा सन्मान, महिलांचा सन्मान. हम सब, हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन, आमच्या मागण्या हक्काच्या. प्रणितीताई आप आगे बढ़ो, प्रणितीताई आप आगे बढ़ो, सत्ता अन्ना आप आगे बढ़ो, सत्ता अन्ना आप आगे बढ़ो, कॉम्रेड मेट्रो आप आगे बढ़ो, कॉम्रेड मेट्रो आप आगे बढ़ो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.